साडेदहा ते अकराच्या दरम्यान मी सर्व कार्यक्रम आटपून आलो. घरात आतमध्ये पॅसेजमध्ये गाडी लावली आणि उतरून आतमध्ये जायला लागलो होतो. तेवढ्यात लाईट एक मिनिटासाठी गेली. माझ्याकडे जनरेटर असल्यामुळे तातडीने ते जनरेटर एक मिनिटाच्या अंतराने सुरू झालं. बाहेर काय घडतं याची मला कल्पना नव्हती. एक इसम आतमध्ये आला, पोलीस तिथं होते, सेक्युरिटी होती माझी. त्यांनी त्याला विचारलं की काय काम आहे, तर त्यांनी काही बोलायला नकार दिला. पुन्हा त्यांना विचारलं की तुमचं काय काम आहे, तर तो त्या पोलिसांच्या अंगावर धावून गेला. मग पोलिसांनी त्याला पकडलं आणि पाहिलं तर त्याच्या तोंडाला वास येत होता, कदाचित तो दारू पिलेला असावा असा एक संशय त्यांना आला आणि त्यांनी त्याला धरलं आणि गाडीत बसवायचा प्रयत्न केला. जेव्हा मला ही घटना कळाली आतमध्ये मी असताना, मी सहज सांगितलं की एखादा असेल, पिलेला असेल, काय आहे त्याला विचारून घ्या. पोलिसाला सांगितलं की थोडं दमदाटी करा आणि सोडून द्या. परंतु पोलिसांनी सांगितलं की साहेब, आम्हाला थोडा संशय येतोय, इतके रात्रीचा मोटरसायकलीवर येणारा इसम कोण आहे, आम्हाला सह सहनिशा त्याची करावी लागेल, आम्ही आमच्या पद्धतीने तपास करतो, नंतर आम्ही त्याला सोडून देऊ. मग त्याला मेडिकलला घेऊन गेल्या गेले आणि त्या मधल्या काळा कालावधीमध्ये काही माहिती पोलिसांनी जमा करायला सुरुवात केली की नेमका हा इसम कोण. तर माझ्या मतदारसंघाला लागून असलेला प्रदीप जयस्वालचा मतदारसंघ, त्या ठिकाणी पोलीस स्टेशनच्या समोर समतानगरचा तो रहिवासी, आणि पोलिसांची काही माहिती काढली त्याच्यामध्ये मग तो गुन्हेगार आढळला. तीनशे चोवीसचं काय कलम त्याच्यावर आहे, एकशे तीन म्हणजे खून, तीनशे दोन, आता ते एकशे तीन झालं का तेच कलम काय असावं, तीनशे दोन मध्ये तो सह आरोपी आहे. मी रात्रीची घटना विसरून गेलो होतो, मला कल्पना नव्हती, म्हटलं पिलेला सोडला असेल, परंतु सकाळी जी काही मला माहिती मिळाली की त्याला या सगळ्या त्याचा क्राईम रेकॉर्ड जो पाहिला तर तो थोडासा खतरनाकच आहे. पोलीस त्यांच्या पद्धतीने तपास करतायत, परंतु आता जी काही मला माहिती मिळाली की तो निघताना मोटरसायकलीवर दोन तीन मित्राला त्याने सांगितलं की आज मेरे को बडा काम मिला है और अपने पास बहुत पैसे आने वाले हैं. आता नेमकं कोणी त्याला काय काम दिलं किंवा काय त्याचं होतं इरादा होता त्याची मला कल्पना नाही. पोलीस त्यांच्या पद्धतीने तपास करतायत. मागे सुद्धा काही नोटाच्या प्रकरणामध्ये जे काही बनावट नोटा असतात त्या प्रकरणामध्ये सुद्धा त्याचा हात असल्याचा संशय आहे, म्हणून पोलीस त्यांच्या पद्धतीने तपास करतायत.
परंतु खऱ्या अर्थानं मी ज्याला किरकोळ घटना समजत होतो ती थोडी सिरियस होण्याच्या मार्गावर दिसते आणि मला वाटतं एक दोन दिवसामध्ये त्याचा सर्व खुलासा होईल. त्याला आता अटक केलेली आहे. त्याच्या संदर्भामध्ये जे माझ्याकडे आले ते काल गुन्हा रजिस्टर केला, त्याच्यावर पहिले तीनशे चोवीस, पाचशे चार, पाचशे सात, चौतीस हा एक गुन्हा आहे. हा त्याचा फोटो आहे, हा त्याचा फोटो आहे. त्यांनी त्याच्यावर त्याच्यामध्ये गुन्हा गुन्ह्यामध्ये सौरभ अनिल भोले वय चोवीस हा त्याचं नाव आहे आणि त्याच्यावर हे गुन्हे दाखल केलेले हे पोलिसाचा असलेला एफ आय आर आहे. संसारनगरमध्ये ज्या तरुणाचा खून झाला होता तो हे हे त्याची ते कात्रणं आहेत. त्याच्यामध्ये हा सह सहआरोपी म्हणून त्याचं नाव सौरभ भोले याचा सम समावेश असल्याचं याच्यामध्ये दिसतंय. म्हणून हा क्राईम त्याचा ट्रॅक असलेला माणूस आणि महत्वाचं म्हणजे आज मुझे बडा काम मिला है, माझ्याकडे जास्त पैसे येणार आहेत, तर हे त्याला कुणी सुपारी दिली किंवा काय याबाबत पोलीस तपास करतायत.
त्याच्याकडे काय शस्त्र वगैरे शस्त्र वगैरे काय सापडलं त्याच्याकडे पोलीस?
तुम्हाला संशय आहे का सुपारी दिल्याचा तुम्हाला तुमच्या शस्त्र सापडले?
नाही, पोलीस तपास करतात. मी मी तर उद्या आज सकाळी साडेसहाला बाहेर गेलो होतो कार्यक्रमाला, चांदवडला गेलो होतो, मी आत्ता आलोय. मला ह्या प्रकरणामधल्या प्रकरणात काय काय घडलं याची मला कल्पना सुद्धा नाही. मी आता चांदवड म्हणजे नाशिक जिल्ह्यात जाऊन मी आता इथं येऊन बसलेलो आहे. म्हणून पोलिसांशी माझं तसं बोलणं झालेलं नाही. आता मी पोलिसांशी घरी गेल्यानंतर बोलेल, काय तपासामध्ये निष्पन्न झालं ते त्यांच्याकडून माहिती सुद्धा घेईल.
तुम तुमची सुपारी दिली असा तुम्हाला संशय आहे का?
सुपर आता काय सांगता येत नाही ना. माझ्याकडे मोठी रक्कम येणार होती असं जो आरोपी जर म्हणत असेल त्याच्या मित्रांना, तर ह्याच्या मागे काहीतरी असावं, कारण की त्याचा माझा संबंध काय आहे, मी त्याला ओळखत नाही. बरं, त्याचं त्याचं माझ्या मतदारसंघातलं नाही आणि ते संसारनगर तिकड म्हणजे समतानगर पासून इकडं इकडे यायला जवळपास पाच सहा किलोमीटर यायचं कारण काय, आणि तेही रात्री. म्हणून हा थोडासा संशय येतो, परंतु पोलीस तपास करतील.
असं आहे की तुम्ही अ, पालकमंत्री आहात, सरकार तुमचं आहे, तुम्हीच जर सुरक्षित नाही तर सर्वसामान्य औरंगाबादकरांनी काय सुरक्षा ठेवायची?
हे बघा, काही जे अशा प्रकारचे या समाजामध्ये लोक असतात क्रिमिनल माइंडचे, त्यांचं काम गुन्हे करणं आहे आणि गुन्ह्याला पायबंद घालणं हे पोलिसाचं काम आहे. अचानक आलेल्या माणसाला पोलिसांना सुद्धा मी त्यांना दोष देणार नाही की अचानक आलेल्या माणसांना पोलिसांनी त्याला तिथं पकडलं ना.
परंतु अशा असे जे वृत्तीचे लोक असतात त्यांना कोणीतरी भयकवतं किंवा त्यांना काहीतरी लालच देतं, त्यामुळे असे गुन्हे घडतात. आम्हाला कधीही मला अनेक वेळेला असे धमक्या आल्यात, मी कधी प्रेसच्या समोर आलो नाही, मी कधी कुणा कुठे वाच्यता केली नाही. हे येतात आता धमक्या येणे वगैरे वगैरे, परंतु घरापर्यंत येऊन असं करणं हे मला वाटतं त्याचा हेतू काहीतरी वेगळा असावा हे निश्चित आहे.
असं आहे की त्याला माहित आहे, त्या गुन्हेगार आहे, त्याला पोलीस काय हे माहित आहे. तुमच्या घरी तुम्ही पालकमंत्री आहात, तुमच्याकडे पोलिसाचा बंदोबस्त असतो हे पण माहित आहे, तरी देखील तो तेवढी आता डेअरिंग करतो. माझा प्रश्न असा आहे की मग तुमच्याकडे येण्याची डेअरिंग करतो तर सामान्य लोकांचं काय होत असेल?
निश्चित निश्चितच आहे, याची याची आपण सर्वांनी दखल घेतलीच पाहिजे. अहो त्याला काल क्रांचक पोलीस स्टेशनला घेऊन गेले तर त्या पोलिसाला म्हणलं तू तेरा बी नंबर आहे का, म्हणजे काय? ज्यांनी चापट मारली तो म्हणतो इससे डबल बदला मैं तुमसे लूंगा, आणि बिंदास, काही त्याला काही वाटत नव्हतं. अशा प्रकारे जर तो पोलिसाशी अरेरावी करत असेल तर कदाचित मग अशा अशा लोकांना खऱ्या अर्थानं समज आपली जबर दाखवणं हे पोलिसाचं काम आहे.
तुम्ही क्राईमच्या मीटिंग घेतल्या, तुम्ही पोलिसांना सूचना दिल्या, सगळं केलं, पण शेवटी तुमच्यापर्यंतच पोहोचलं हे सगळं.
कधी कधी गुन्हेगाराला वचक बसवण्यासाठी जे काही पोलिसांनी ऍक्शन घेतलाय त्याचा परिणाम एखाद्या वेळेला आपण वैसा बडा काम करेंगे की दुनिया देखते रहे असं काही त्या डोक्यात असू शकतं. किंवा आजकाल जे काही बातम्या चालल्यात त्या अनुषंगाने कोणी सगळीकडून आता हा माणूस काही थांबत नाही तर काय असा असाही प्रकार काही करत असतील. परंतु जोपर्यंत सत्यता समोर येत नाही तोपर्यंत मी कुणावरही आरोप करणार नाही, भाष्य करणार नाही. परंतु हा जो पकडला गेलेला आरोपी होच याचा तपास पोलीस योग्य दिशेने करतील असा माझा विश्वास आहे.
पण तुमची सुरक्षा आहे ती तेवढी योग्य वाटते तुम्हाला की सुरक्षा आणखी कडक व्हायला हवी?
पोलीस यंत्रणेचं अपयश आहे.
नाही, सुरक्षा आहे तेवढी ठीक आहे. सुरक्षा आणखीन वाढव वाढवणं याचा अर्थ असा होत नाही पूर्ण ताफाच घेऊन मी फिरलं पाहिजे असं मला मला त्याची आवश्यकता वाटत नाही. जे पोलीस माझ्याकडे आहेत ते सफिशियंट आहेत.
हे पोलीस यंत्रणेचं अपयश आहे का पण?
नाही, अपयश म्हणता येत नाही. अचानक आलेला एखादा आरोपी हे पोलीस यंत्रणाचं अपयश नाहीये, परंतु पोलिसांनी आता या सगळ्या गोष्टीवर बारकाईने नजर ठेवली पाहिजे. पोलिसांनी मध्यंतरी जेव्हा हे बाकी अतिक्रमण किंवा इतर सगळं चाललंय त्या टायमाला पुरेपूर बंदोबस्त सर्वांना दिलेला आहे, सर्व आमदाराला दिलेला आहे, लोकप्रतिनिधी दिलेला आहे, मलाही दिलेला आहे. म्हणून पोलीस आपलं काम करते. आपण त्यांच्यावर आरोप लावून या गुन्हेगाराला मोकट सुटायला संधी देऊ नये असं माझी विनंती राहील.
तुमचा तुमचा ताफा त्या ठिकाणी पोहोचतोय, त्या त्याच वेळेस लाईट पण जातीये, तर शंकेचं वाटत नाही का थोडं?
असं आहे की राज
शंकेचं तर निश्चित आहे ना. मी गाडीतून उतरतो आणि लाईट जाते.
मी सगळ्यांना आता सांगितलं का आपला तो काय डीव्हीआरचं काय म्हणतात ते ते पहा कुठे आहे ते. म्हणजे साहेब त्या टायमाला लाईट गेली होती आणि जनरेटर चालू व्हायला एक मिनिटाचा कालावधी लागतो. त्याच्यानंतर ते कॅमेरे जे सीसीटीव्ही लावलेले आहेत ते कॅमेरा चालू व्हायला आणखीन एक दोन मिनिटं लागतात. म्हणून तेवढ्याच कालावधीमध्ये जर माझ्याकडे जनरेटर नसतं तर कदाचित आणखीन दुसरा प्रकार, अनुचित प्रकार घडला असता, हे नाकारता येत नाही.
लाईट कोणी बंद केली याचा काही चौकशी केली तुम्ही की खरंच?
नाही, आपण जनरल पाहतो. मी आता त्या त्या गोष्टीकडे एवढं सिरियसली पाहिलेलंच नाहीये. मी त्या माणसाला, तो जो कोणी आला होता त्याला एखादा पिलेला फक्त असं असेल एखादा म्हणून त्याच्याकडे त्या दृष्टीने पाहिलं, त्याला तो खुनी आहे या अँगलने मी त्याच्याकडे पाहिलं सुद्धा नाही.
असं आहे की रात्री सगळा प्रकार होतो आणि पोलीस सकाळी पंचनामा करतात.
नाही नाही सकाळी नाही, रात्री त्यांनी आले, त्यांना अटक केली, माझ्या व्हॅनमध्येच अटक केली होती.
पंचनामा सकाळी करत होते ज्यावेळेस तिथे आम्ही पोहोचलो होतो.
आता ते पोलिसांचं काम आहे, आता पोलीस कसे पंचनामा करत होते, काय करत होते त्याच्याबद्दलची मला कल्पना नाही. पण रात्री मेडिकलला घेऊन गेली एवढीच मला माहिती होती. आणि सकाळी आज पंचनामा केलाय तर ठीक आहे, ते त्यांच्या पद्धतीने पंचनामा करतील. मला वाटतं तपास योग्य दिशेने करतील ते.
बरं, तुमच्यावर जेव्हा जेव्हा आरोप झाले, बऱ्याच ठिकाणी आपण पाहिलं की काही व्हिडिओ बाहेर आले, त्यानंतर तुम्हाला असं वाटतं की तुमच्या जीवाला धोका आहे किंवा कोणाचा हात असू शकतो, असं काय अंदाज वाटतो, शंका आहे?
काही लोकांचं आहे, काही लोकांना हे थोडंसं सहन होत नाही म्हणून असा प्रकार करायचा प्रयत्न जरूर करतील ते. परंतु ह्या अशा प्रकाराला मी घाबरणारा माणूस नाहीये. राजकारणामध्ये हे असे प्रकार घडतात आणि ते इथपर्यंत येतील याची मला जाणीव नव्हती. परंतु जर असं कोणी आलं तर आता मी सावध राहील. निश्चित आलेला माणूस वापस जाणार नाही याची काळजी घेईल.
इथं थोडस
नॅशनल म्हणजे स्टेट लेवलचं तरी घ्या ना प्रश्न.
एक सहकारी जो आहे तो त्याच्यावरती आरोप होते कृषी मंत्र्यावर कोकाटेवरती की सभागृहामध्ये
हम्म. कोकाटेवर
रम्मी.
रमी खेळत बसले.
पत्ते खेळताना पकडले गेले किंवा त्याचा व्हिडिओ व्हायरल झाला. सभागृहात तुम्ही अनेक वर्ष आहात, वीस पंचवीस वर्ष आहात, जिथं सामान्य लोकांचे प्रश्न मांडले जातात त्याचं गांभीर्य दिसत नाहीये की तिथे आता मोबाईल बंदी करावी की काय आमदारांना, अशा प्रकारचा पण प्रश्न उपस्थित.
सभागृहामध्ये माणिकराव कोकाटे रमी खेळतायत असा व्हिडिओ आलाय. खरं तर ते व्हिडिओ काढण्याची कमाल म्हणावं की सभागृहात बसलेला तो खाली आपला व्हिडिओ काय करतोय, तो तिथं वरून बसलेला माणूस त्या कॅमेरामध्ये कसा रेकॉर्ड करतोय हा एक प्रश्नचिन्ह आहे. परंतु एक निश्चित आहे, सभागृहामध्ये जर रमीचा गेम खेळत असेल तर हे करणं योग्य नाही आहे. परंतु नेमका रमीचा गेम होता किंवा काय होता याची मला कल्पना नाही. परंतु आपल्याकडे प्रत्येकाची नजर असते एवढं मात्र मला या अधिवेशनामध्ये कळालं.
आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
काल संध्याकाळी साडेदहाच्या साडेदहा ते अकराच्या दरम्यान मी सर्व कार्यक्रम आटपून आलो. घरात आतमध्ये पॅसेजमध्ये गाडी लावली आणि उतरून आतमध्ये जायला लागलो होतो.